सोलापूर शहरातील होटगी रस्त्यावरील हत्तुरे नगरातील विवाहिता तिच्या घरातून कोणास काही न सांगता दोन मुलांसह घरातून निघून गेली आहे. ही घटना गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी घडली. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात बेपत्ता रजिस्टरला नोंद झाली आहे. बेपत्ता महिला अंबिका पुंडलिक हत्तुरे वय अठ्ठावीस ही हत्तुरे वस्तीतून गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून रविकांत वय सात वर्ष आणि रतिकांत वय सहा वर्ष यांना घेऊन निघून गेली आहे. तिचा नातेवाईकांकडे व सोलापूर शहरात शोध घेतला असता ती मिळून आली नाही, म्हणून तिचा भाऊ तिलप्पा अण्णप्पा देसाई यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने वरीलप्रमाणे बेपत्ता नोंद आहे. तरी सदर बेपत्ता महिलेचे व मुलांचे वर्णन: अंबिका पुंडलिक हत्तुरे वय अठ्ठावीस, उंची एकशे पासष्ट, रंग गोरा, बांधा मध्यम, भाषा मराठी कन्नड. रविकांत पुंडलिक हत्तुरे वय सात, रंग सावळा, बांधा मध्यम, उंची साडेतीन फूट आणि रतिकांत पुंडलिक हत्तुरे वय सहा वर्ष, रंग गोरा, बांधा मध्यम, उंची तीन फूट असे वर्णन आहे. तरी कोणाला आढळल्यास व यासंबंधी माहिती मिळाल्यास विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे सतरा दोन सत्तेचाळीस शहात्तर एकावन्न अथवा नव्याण्णव तेवीस वीस चौतीस तीस या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी केले आहे.